तर दुर्गराज राजगड येथील बालेकिल्ला या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर या ठिकाणाहून आपल्याला स्वराज्यातील काही महत्त्वाचे किल्ले यांचे दर्शन होते. सर्वप्रथम आपण पाहूया किल्ले सिंहगड. सिंहगड हाच नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पराक्रमाची साक्ष देतो. त्याच्यानंतर शिवाजी महाराजांनी हा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले, असा स्वराज्यातील पहिला तोरणा किल्ला. आणि हे बघू शकता राजगड ते तोरणा हा ट्रेक करतानाचा मार्ग. आणि समोरच बघू शकता स्वराज्याची दुसरी राजधानी दुर्गदुर्गेश्वर raigad आणि त्याच्या समोर आहे लिंगाणा. त्याचबरोबर आम्हाला कचरे काकांनी राजगडच्या आजूबाजूच्या परिसराची माहिती देखील सांगितली. तर राजगडावरील या बालेकिल्ल्याचा प्रवास, संपूर्ण माहिती हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की भेट द्या.